नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, राहुल शेठ यांच्या गोठ्यावर आलो आहोत. राहुल शेठ, या गाईचं काय होईल?
बोला. ही काय तिसऱ्यांदा खाली झाली, तिला खाली कारवड आहे. दुधाची आपण 10-11 लिटरची गॅरंटी देतो हिची.
10 लिटरची गॅरंटी देत आहे.
हो. हिचं म्हणजे आता ही विकलेली आहे. व्हॉट्सअपवर आपल्याला म्हणजे फोन पे विस्तार आलेला आहे हिचा.
हा हा
व्हॉट्सअपवर व्हिडिओ टाकले होते. दोन गायांचे चिपळूणला दिले त्या.
नाही, काही वेळेस काय होतं, आपण टाकून विकलेले गाय असते, लोक फोन करतात ते काय पाहिजे, मग अडचण निर्माण होते ना.
हा, नाही, फोन करणाऱ्याला विनंती आहे, फक्त फोन करून नवीन व्हिडिओ मागा. हे जुन्या व्हिडिओत काहीच ना काही.
राहुल शेठ, शांत स्वभावाची गाय आहे.
एकदम शांत समाधान गाई आहे. हो, एकदम.
त्यानंतरच्या गायचं काय होईल?
त्यानंतरची पहिला गाय आहे.
हा,
पहिल्यांदा खाली झालेली, हिला पण खाली कारवड आहे. आणि ही गाय आपण 52,000 रुपयाला दिली. हो, याचे आपल्या राहुरीचे डॉक्टर आहेत त्यांना दिली.
52,000 दिलेली का?
त्यांनी सगळं येऊन चेक करून गेले, विसार देऊन गेले.
शांत स्वभावाची गाय आहे.
हो, विसार देऊन गेले. त्यांच्या गोठ्यात काम चालू आहे, उद्या ते घेऊन जाणार आहेत.
हिचं काय सांगितलं?
त्याच्यानंतर ही 2 नंबरची, हिला पण खाली कारवड आहे. आता 8 लिटर दूध चालू आहे हिला. आणि दुसऱ्यांदा खाली झालेली आहे.
आता 8 लिटर दूध आहे का?
हो, 2 टायमात 8 लिटर दूध आहे, पण अजून वाढ ना, ताजी वेलेली आहे. हिला खाली कारवड आहे.
साधारण 10 लिटर देऊ शकते.
हो, 10-11 लिटर 100% देणार. हिचे पण आपण 55,000 रुपये सांगतोय.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. किंमत काय होईल तिची म्हणले?
55,000 रुपये.
55,000 रुपये.
हो.
जर तुम्हाला अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा. पाहताय गायची साईज वगैरे. या गायचं काय होईल
ही गाय आता बोला.
राहुल शेठ, हिचं काय होईल म्हणले?
ही गाय तिसऱ्यांदा खाली झालेली आहे, हिला खाली कारवड आहे.
हा हा,
आणि हिला आता 12-13 लिटर दूध चालू आहे. कालच्या गाडीत खाली झालेली आहे. हिला आपण 14-15 लिटरच्या गॅरंटीत आपण ही गाय देणार.
14ची गॅरंटी देत आहे.
हो हो, इथे येऊन 2 टाइम पिळून घेऊन जायची, कारण ती जाणलेली आहे.
पाहताय मित्रांनो, अशा पाहताय मित्रांनो, वेलेली गाय आहे आणि दोन्ही टायमाचं दूध मोजमाप करून तुम्हाला ही गाय उपलब्ध आहे. खरेदीसाठी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
ही गाय आहे, ही पहिल्यांदा खाली झाली.
हा,
हिलाही खाली कारवड आहे. आज जेवढ्या सगळ्या गाई आहेत, त्यांना सगळ्यांना कारवड आहे खाली, टोटल सगळ्यांना.
सगळ्यांना कालोडी. हा, काय होईल म्हणले हिचं?
ही पहिल्यांदा खाली झाली, हिला आपण 8 लिटरची गॅरंटी देतो. हिला आपण किंमत 55 सांगतोय, पण 47-48,000 रुपये आपण 14 फायनल करू.
हा, आज आपल्याकडे किती हजारापासून गाय उपलब्ध आहे?
आपल्याकडे आज 40,000च्या पुढं गाई उपलब्ध आहेत.
गाय उपलब्ध आहे.
हो, 30-35 पासून चालू आहे.
गेल्या आठवड्यात 30-35 हजार सुद्धा उपलब्ध होत्या.
जशी गाय येईल तसं सगळं डिपेंड आहे ना.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या गाय खरेदी करायच्या असतील तर यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. पुढल्या गायचं काय म्हणले?
ही जी गाय ही पण खाली झालेली आहे. हिला हे एक गाय आहे, हिलाच फक्त गोरा आहे खाली.
हिला गोरा आहे का?
आणि हिला 12 लिटरच्या गॅरंटी मध्ये ती एक एक नंबर दाखवलेली आणि ही एक गाय, त्या दोन गाय चिपळूणला दिलेल्या आहेत. हो, 55,000 रुपयाच्या भावाने दिल्या त्यांना.
चिपळूणला दिलेत का?
1,10,000 रुपयाला जोडा.
पाहताय मित्रांनो, अशा मोठ्या मापाच्या गायी या 55,000 राहुल शेठ यांनी आज विक्री केलेली आहेत.
गोर आहे ना हिला खाली?
हो, हिला कोंडे.
हा राहुल शेठ, हिचं?
ही गाय बाकी आहे अजून एक, दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे.
हा.
आणि हिला एक 10 ते 15 दिवस टाइम आहे अजून दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे. मोठ्या मापाची गाय आहे. हिची आपण 60,000 रुपये सांगतोय.
हा, दुधाच काय होईल?
दुधाला हिला 12 लिटरची गॅरंटी देतो आपण.
मित्रांनो, 60,000 रुपये किंमत सांगतात आणि व्यवहारात बसल्यावर काय होईल का?
होईल, 55,000 रुपये फायनल देऊ आपण.
4-5 हजारांनी सरासरी फरक होऊन जाईल.
हो. हो.
पाहताय मित्रांनो, हे काय तुम्हाला 55,000त उपलब्ध होऊन जाईल. खरेदीसाठी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.
त्याच्यानंतर ही गाई आहे, पहिल्यांदा खाली व्हायला आहे.
पहिल्यांदा खाली व्हायला का?
हो, हिचाही सौदा झाला. मान खटावचे व्यापारी आले, ते गाडी खाली झाले झाले पहाटे 5 वाजता इथं आपल्या घरी उपलब्ध होते.
हा,
त्यांना ही गाय दिली. आता तिचा आराम झाल्यानंतर ती गाय भरायची.
जाईल. पहिलं रोज आहे ना?
हो.
काय होईल अशा गाय घ्यायची असेल तर अशा प्रकारे?
ही गाय जर आपण त्यांना 70,000 किंमत सांगितली होती, आपण त्यांना 60,000 रुपयाला गाई दिली.
दिलेली आहे.
हो, एकदम छान समाधान, दूध काढायच्या गॅरंटीत, दुधाच्या बोलीत आणि सडमुखी अंगपटीच्या गॅरंटीत.
राहुल शेठ, हिचं काय होईल?
ही 6 महिन्याची गाभण आहे.
हा हा,
पहिल्यांदा हिची आपण किंमत 45,000 रुपये सांगतो, पण 40,000 रुपयाला देऊ आपण. हे प्युअर गिर म्हणणाऱ्यांसाठी आणलेली आहे आपण. पहिल्यांदाच गाभण आहे.
6 महिन्याची गाभण आहे.
हो, 6 महिन्याची गाभण, चेक करून.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. राहुल शेठ, या गायचं काय सांगितलं?
हा, ही काय अजून एक महिना कच्ची आहे.
हा,
ज्या लोकांसाठी म्हणजे ज्यांचं असं म्हणणं आहे की आपल्या घरी आल्यानंतर काही 15 दिवस सेट झाले पाहिजे, त्यांच्यासाठी आपण असं काही उपलब्ध करून देतो.
सेट झाले पाहिजे.
हे गाईची आपण किंमत सांगतो 60,000 रुपये, प्युअर गिरमध्ये.
हा,
हो, आणि फायनल 55,000 रुपयाला देऊन टाकू आपण.
फायनल काय होईल? 55,000ला.
हो.
राहुल शेठ, आज तुमच्याकडे आम्ही गाय पाहिल्या, जवळजवळ 80 ते 90% गाई यातली विक्री झालेली आहे.
हो हो. त्यात विषय असा आहे साहेब, तुमच्या माध्यमातून कस्टमर बऱ्याच प्रमाणात वाढलेले आहे. आणि दुसरा विषय असा आहे की आपण जास्त गाय विकतात, जास्त आपल्याकडे कस्टमर येतं, त्याच्यामुळे आपण रेट बदललेला नाही. ज्या रेटला गाय विकतो ना, 2 गाय त्या रेटला विकायच्या त्याच रेटला विकतो. 40 आपल्याकडं 40 गायाचं कस्टमर आलं, आपल्याकडे रेट बदलत नाही. जो रेट गायचा आहे त्याच रेटने आपण गाय देतो.
म्हणजे आपण जो व्हिडिओ मध्ये रेट सांगतो त्याच रेट मध्ये गाई विकली जाते.
हो हो, त्यात एक रुपयाही बदल होत नाही, एक रुपयाही बदल होत नाही.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर राहुल शेठ यांचा नंबर दिलाय आणि ते पूर्णतः गॅरंटीने गाई खरेदी किंवा विक्री करतात. राहुल शेठ, एखाद्याला गाय विकायची असेल तर तुम्ही खरेदी करू शकताल का?
हा हो, 100% खरेदी करू, पण ती काय जर खात्रीची असेल तर 100% खरेदी करू. आता लोकांचे फोन येतात की आमची काय गाभण राहतात, ती काय तुम्ही घेता का? मी सगळ्यांना विनंती करून सांगतो की खाली गाय मी काय घेणार नाही. जर समजा 3 महिन्याची, 4 महिन्याची, 5 महिन्याची चेक करून असेल तरी गाय घेईल, जी खाली गाय ती घेणार नाही.
नाही, आपल्याकडे वळू आणलेला आहे.
हो, वळू आणलेला आहे आपण, ते सेवा ठेवलेली आहे ते.
हा, जर खाली गाय कोणाची असेल तर मीटिंग करून देताल,
हो, मीटिंग करून देईन, पण आपल्याकडे सांभाळायची एवढी व्यवस्था नाही.
आणायची त्यांनी लावायचं आणि घेऊन जायचं.
हो, घेऊन जायची.
राहुल शेठ, हिचं काय होईल?
बोला. ही काय दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे, 6 दाते.
आणि याची आपण 8 लिटरची गॅरंटी देतो.
हा, 8 लिटरची गॅरंटी देत आहे.
हो, हिचे 50-52 किंमत सांगतो, पण आपण 45,000 रुपये हिचे आले तर देऊन टाकणार.
देऊन टाकायची.
हो, देऊन टाकणार म्हणजे हे गाय विकलेल्या आता. 1 2 3 4 ज्या गाय आहेत इकडच्या बाहेरच्या, ते गाय विकल्या आता.
विकलेले आहेत का? पाहताय मित्रांनो, ह्या गायी सर्व विक्री झालेल्या आहेत.
फक्त आज सकाळी गाय गाडी खाली झाल्यामुळं.
नाही पण सांगा ना, अशाच पद्धतीची गाय घ्यायची असेल तर किती देताल किंवा कितीला विक्री झाली ही?
ही गाय आपण त्र्यंबकेश्वरला मंदिरात ते पुजारी आहेत त्यांना दिलेली गाई.
हा, कितीला दिली?
फक्त ही गाय त्यांना 60,000 रुपये दिली आपण.
हा, पाहताय मित्रांनो, अशा मोठ्या मापाच्या गायी आहेत आणि आपणास खरेदी करायची असेल तर 14 लिटरची गॅरंटी दिली.
हो, ही दुसऱ्यांदा खाली व्हायला हिला 14 लिटरच्या 13-14 लिटरची गॅरंटी दिली आपण त्यांना. हो.
आणि कोपऱ्यातली गाय
ती जी एक गाय आहे ती एक महिना कच्ची आहे.
1 महिना टाइम आहे, ज्याला सेट करायची किंवा कमी बजेटमध्ये हवा असेल तर त्याला देताल.
हो हो, त्याला देऊ.
काय बजेट होईल तिचं?
ही गाय 45,000 रुपयाला आपण फायनल विकायची नाही, विकलेली गाय.
विकलेली का?
आपल्या गाय गोठ्यावर आज 5 ते 6 गाई बाकी राहिल्यात, 5च गाई बाकी राहिल्या, 6 पण नाही.
हा, त्या बसलेल्या गायचं
ही पण एक महिना कच्ची आहे, आपण जोडा दिला.
जोडा दिला का?
हो, पंढरपूरचे एक शेतकरी आले होते, त्यांना सकाळी 6, 6:30ला सौदा झाला, त्यांना आपण जोडा दिलाय.
जोडा कितीला दिला?
हा 90,000 रुपये जोडा दिलाय. आणि ते हे सकाळी गाडी उतरल्यामुळे त्यांचं असं म्हणजे मीच त्यांना सांगितलं की एक दिवस आराम करू द्या, एक दिवसानंतर मी गाडी घेऊन पाठव. त्यांनी विसार दिलाय 4-4 5-5 5-5 हजार रुपये, 10,000 रुपये दोन्ही गायांचा विसार दिलाय त्यांना. उद्या सकाळी किंवा उद्या संध्याकाळी जो आराम चारा पाणी व्यवस्थित झाल्यानंतर आपल्याला ते गाय पाठवून द्यायच्यात.
द्यायच्यात. हा, राहुल शेठ, कालवडी पण आहेत आपल्याकडे.
हो, आहेत ना.
हा, यांचं काय होईल बजेट?
ही जी एक कारवड आहे ही आपल्याला फायनल 7,000 रुपयाला द्यायची.
हा,
ही जी कारवड आहे ही 13,000 रुपयाला आपल्याला फायनल द्यायची, प्युअर गिरमध्ये. आणि ही जी
ही 13,000ला द्यायची का?
हो 13,000 रुपयाला द्यायची.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची कालवड आहे, प्युअर गिर आहे ना?
हो, प्युअर गिरमध्ये बघा ना तुम्ही.
हा, हीच
ही काय आहे ती 12,000 रुपयाला द्यायची फायनल.
काबरी.
हो, काबरे गिर.
आणि त्यानंतरची
त्याच्यानंतरची जी आहे ती 8,000 रुपयाला फायनल द्यायची.
8,000 रुपये.
हो,
राहुल शेठ, आपल्याकडे गिऱ्हाईकांनी यायचं असेल तर त्यांना कशा पद्धतीची माहिती देताल तुम्ही?
बोला ना. मी सर्व गिरायक सर्व कस्टमरला विनंती करतो, ज्यांना गाय घ्यायच्यात गिर गाय, त्यांनी फक्त येताना कॉल करून या. कारण मी या आठवड्यात दोन दोन वेळा लॉट ठेवतो घरी, 2 दिवस. त्यावेळेस जर आले समजा तर त्या मोठ्या प्रमाणात गाय पाहायला भेटतात त्यांना आणि समाधानही भेटतं. समजा हे लांबून येणाऱ्या कस्टमरसाठी समाधानही भेटतं त्यांना.
चॉईस मिळते जास्त गाय असेल तर.
हो, चॉईसमुळेच ना.
मित्रांनो, तुम्हाला जर गाय खरेदी करायची असेल तर राहुल शेठ यांना कॉल करा तरच या.
हो,
आणि तुम्ही कॉल करत राहताल किंवा कॉल नाही लागला किंवा त्यांनी कॉल नाही उचलला तर व्हॉट्सअपला मेसेज टाका, म्हणजे तुम्हाला कॉन्टॅक्ट होईल आणि तुम्ही गाय.
व्हॉट्सअपला मेसेज टाका. मी जर फक्त खरेदीला जर गुजरातला असलो तर तिथं सगळे कॉल अटेंड करणं शक्य नाही, असा विषय.
हा मित्रांनो,
कारण मी स्वतः खरेदी करत असल्यामुळे मला तिकडं एक 3-4 दिवस आठवड्यात गुजरात.
व्हॉट्सअप मेसेज टाकला तर कॉन्टॅक्ट होऊन जाईल.
हो, कॉन्टॅक्ट होऊन जाईल आल्यानंतर सगळ्यांना.
मित्रांनो, तुम्ही काय करताय, सारखं त्यांना फोन लावताना आणि ते काहीतरी कामात असतील किंवा व्यवहारात असतील तर अडचण येते फोन उचलायला. त्यामुळे तुम्ही काय करा, व्हॉट्सअपला मेसेज टाका. तुम्हाला खरंच गाय खरेदी करायची असेल त्यांना मेसेज टाका, तुम्हाला अशा पद्धतीच्या गाय लगेच उपलब्ध होऊन जातील. आणि त्यांनी शेतकऱ्यांनी या 2 गायी दिल्या आहेत.
म्हणजेच पाथर्डी परिसरात या गायी गेलेल्या आहेत. राहुल शेठ, कोणत्या गायचा व्यवहार झालाय?
बोला ना. ह्या वेळेला दोन्हीला कारवडीत खाली. त्या पहिल्यांदा खाली झाल्या, पहिल्या वेताच्या आता.
पहिल्याच वेताचे आहेत.
हो, आणि आता सकाळी गाडी खाली झाली, अजून काही गाय फाट्यावर आलेल्या नाहीत.
हा, कसा व्यवहार झाला काय? कशा गाय दिल्या तो?
ही गाय 45,000 रुपये दिली, खाली कारवडे दिला. आणि ही गाय 40,000 रुपये दिली.
हा, चालतंय. अशा प्रकारचा व्यवहार झाला. मालक बरोबर आहे का?
हो,
बरोबर आहे.
काही अडचण आहे का? व्यवहार रोख झाला ना?
ठीक आहे, लगेच.
रोख सोक झाला.
राहुल शेठ, या गाय कुठे गेल्यात?
राणेगाव.
मामा,
गाव सांगा तुमचं मामा.
जळगाव.
तुम्ही कोणत्या गावून आले, नाव सांगा.
राणेगाव.
राणेगाव.
नाव सांगू होय.
हा,
सांगा.
अर्जुन रामकृष्ण तिडके.
गाय घेतल्या तुम्ही राहुल शेठ यांच्याकडून?
हा.
दोघांनी एक एक घेतली घरी दूध खायला.
दोघांनी एक एक दूध खायला घेतली का?
हो.
चालेल घेतलं.
गाय कशा पद्धतीची आहेत? चांगली आहेत का गाई?
चांगले आहेत ना.
लाता बेता झाडतात का?
नाही नाही, सगळं
आता काय घरी गेलं कळण.
घरी गेल्यावर कळलं नाही.
नाही, त्याची गॅरंटी आपण दिलेली आहे.
मित्रांनो, गायची पूर्णतः गॅरंटी दिलेली आहे राहुल शेठ यांनी.
घरी गेल्यानंतर जरी समजा काही झालं तरी आपली गॅरंटी दिली, खात्री दिलेली आहे.
गायची खात्री दिलेली आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीच्या गायी खरेदी करायच्या असतील तर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
हो,
राहुल शेठ, आज किती आहेत आपल्याकडे गाई?
बोला ना. आज सगळ्या 22-23 गाय आहेत.
22-23 गाई आहेत.
तुम्हाला यायच्या आधी 8 गाई सकाळपासून गेल्यात.
मित्रांनो, आज 8 गाई त्यांनी विक्री.
हे बरोबर.
आपणास गाय खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करा. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. पाहताय मित्रांनो, गाय अशी शांत स्वभावाची आहे. हे गाडीवाले आहेत का आता? हे पोच करणार आहेत का?
हो हो, हे पोच करणार आहेत.
मालक, नंबर सांगा तुमचा.
9881 946198.
मित्रांनो, राहुल शेठ यांच्याकडे जर तुम्ही आले आणि गाई खरेदी केल्या तर यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. हे तुम्हाला घरपोच गाई करतील.
चल चल.
हे काय म्हणून?
हा.
मित्रांनो, या पाथर्डी परिसरात गाई चालल्यात.